काय पुटून पुट.
कसं पुसू?
आता कॅमेरा बंद करून ये ना, हिला धपाटा देणार मी. ए देती मला दे. अरे देवा, एक नंबरची डॅम्बिस पोरगी आहे रे ही. हे बघा, ही आमची बिल्डिंग मित्रांनो. मित्रांनो, हा आहे हॉल. तर मित्रांनो, इकडे आहे भारतीय बैठक पद्धतीचे टॉयलेट. मस्ती करशील का सांग? हा कसं करते, कशी करते पाहिले का? मस्ती करशील, मस्ती करशील का? कोंडून टाकी ना तुला तिकडे बाहेरच. हं, मस्ती करते नुसते. बबू, मम्मीला सांग चांगली लादी पूस, पप्पासारखी बसून पूस, तिला सांगा. हां, हादर फोन घेऊन जा.
काय पुटून पुट.
मला नाही येत खाली बसून. कसं पुसू? तू दाखव मला पुसू. ए, येडं सोड. तू कसं पुसू सांग.
असं खाली बसून पूस म्हणते ती पप्पा सारखं.
हा, थोडं दाखव ना मला पुसून.
<laughs> ए चांगली पूस, एकच लादी नको पुसूस. अरे अरे, सॉरी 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 सॉरी, तुझ्या मनाने पूस बाबा. बर, मी जाऊ का इथून? तिथंच बस. आता तू पुसते का मम्मी पुसणार आहे? जा मम्मीला दे पुसायला, चल.
दे आता मी पुसून दाखवते.
हा
हा, आता मी खाली बसून पुसू.
हा, मी इकडे थांबतो बाबा.
बास बापू.
हा, ते बघा कशी करते पाहिले का? थोडा वेळ पण शांत बसणं झाली ती आणि दुसऱ्याला पण बसून द्यायना झाली. लई लई आम्हाला येडं करून सोडलंय तिने. <laughs> पाहिलं कशी करते? अग तुला मारच देतो मी आता. तुला घेऊन नाही जाणार बाहेर फिरायला, बाहेर फिरायला घेऊन नाही जाणार तुला. कुठं जायचंय आपल्याला? तर मित्रांनो, आम्ही जाणार आहे आमचं घर पाहण्यासाठी. त्याचं आता पोझिशन लवकरच मिळणार आहे आम्हाला. पण हिने जर मस्ती केली तर हिला नाही घेऊन जाणार. कशी करते, सोड. अरे अरे, धाडी धाडी धाडी, सोड.
पाहिले कशी करते. आता हिला मी धपाटा देणार आहे. आता कॅमेरा बंद करून आहे ना, हिला धपाटा देणार आहे मी. एकटीच खाती, मला नाही देत. अरे नुसतं तोंड चालू आहे सकाळपासून. हा मला नाही देत पिस्ता. अगं तूच खा, तूच खा, हळूहळू खा, तूच खा, मी नाही घेत. लगेच लागली पटापट खायला. अरे देती मला, दे. अरे देवा, एक नंबरची डॅम्बिस पोरगी आहे रे ही. हा? <laughs> येडं बनवते मला. खा, तूच खा बाळा, तुलाच आणलेले, मला देती. <laughs> आता घेतला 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 घेतला. हो बर घे घे, तुझा तुझा घे. अयो खाऊ घालते मला. बघा थोडेसे नाटकं केले पण मला खाऊ घातला तिने. लय हुशार आहे माझी बाई, खूप हुशार आहे. आज एकादश आहे मित्रांनो माझी, त्यामुळं खिचडी बनवायचं काम चालू आहे. आणि यांना काही स्पेशल असं बनवता येणार नाहीये. तुझं चित्र काढू? हा तुझं चित्र काढतो. हा बघू, इकडे बघ. इकडे बघ, डोकं बाजूला घे, मला काढू दे. इकडे बघ.
मम्मी पण काय?
चार डोळे काढलेत काय तुम्ही?
भोई आहे भोई, भोई आमची तेवढी मोठी आहे. मग आम्हाला भोईवर लय कोरीव काम करावं लागणार आहे. <laughs> केवढी आहे बघ, पप्पा सारखी आहे. थांब, <laughs> इकडे तोंड कर, तोंड कर. हा गंध, अजून इथे एक गंध, अजून इथे एक गंध, अजून इथे एक गंध, आणि हो डोला. हे बघा आमची बुब्बू, हे बघा, हे बघा. हे कोण आहे? तू. आणि हे कोण आहे? मम्मी. अरे एवढे चांगले चित्र काढले, तुला ओळखत नाहीये का? हा पप्पानी एवढे चांगले चित्र काढलेत. <laughs> माझं तोंड छोटं झालंय, हिचं मोठं झालंय. मम्मीचं बघा. <laughs> बाबू ए चल, छोट्या मुलांनी नाही लावायचं ते. चल दे इकडे, चल दे लवकर, ठेवून दे लवकर, दे माझ्याकडं.
कोणाचा चांगला आहे? कोणाचा चांगला आहे बाबू? आणि मम्मीचा खराब आहे. <laughs> तर मित्रांनो, आम्ही आता चाललेलो आहे आमचं नवीन घर बघायला. 2 BHK flat आहे मित्रांनो. तर बरेच दिवस झाला आम्ही गेलो नव्हतो पाहायला. अगोदरच्या जुन्या व्हिडिओमध्ये कदाचित तुम्ही पाहिला असेल, पण आता त्याचं काम कुठपर्यंत आलेलं आहे हे पाहण्यासाठी आम्ही चाललेलो आहे. कारण आम्हाला असं सांगितलं की 1-2 महिन्यामध्ये त्याचं पोझिशन तुम्हाला मिळणार आहे. तर त्यासाठी म्हटलं चला बघून येऊयात की कुठपर्यंत काम आलेलं आहे. आणि कशी सुट्टी पण होती आम्हाला, म्हटलं चला पाहून येऊयात. त्यामुळे आता आम्ही निघालेलो आहेत. आणि ही म्हणते माझं घर आहे <laughs> आणि तुमचं घर गावाला आहे म्हणते. <laughs> ह्या मंदिरावर गेलो होतो आम्ही मित्रांनो, शॉर्ट्स मध्ये तुम्ही पाहिलं असेल, श्री राधा गिरीधारी मंदिर. इकडं बघा लगेच यांचं खायचं काम चालू झालंय. थोडा तरी आराम दे बाबू तोंडाला. <laughs> हे बघा, ही आमची बिल्डिंग मित्रांनो, 7 माळ्याची बिल्डिंग आहे. चला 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 चला, हा चला चला. तर मित्रांनो, हा आहे हॉल. हे बघा, हा हॉल आहे आणि ही समोर आहे गॅलरी, मोठी गॅलरी आहे एकदम. चला इकडे या, इकडे या, इकडे या. तर मित्रांनो, इकडे आहे भारतीय बैठक पद्धतीचे टॉयलेट. इकडं असं किचन आहे, किचनला पण इकडं अशी गॅलरी आहे मोठी. इकडं हे असं एक बेडरूम आहे. इकडं अजून इंग्लिश बैठक बसवायची बाकी आहे. आणि हे आहे मास्टर बेडरूम असं. हे बघा, असा व्ह्यू आहे मित्रांनो बेडरूम मधून. थांब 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 थांब. <laughs>
तर असं आहे आमचं हे एक छोटंसं घर, ज्याचं एक 2-3 महिन्यानंतर पोझिशन भेटणार आहे. त्यांनी तरी असं सांगितलं की ही दिवाळी तुम्ही तुमच्या घरात साजरी करू शकाल.
बघूया आता काय.
बघूया आता काय.
ए
सीताराम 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 लक्ष्मण भक्त हनुमान.
तर मित्रांनो, घरी यायला जवळपास 9 वाजलेले आहेत. हे बघा कशी करते, कारण येताना आम्हाला ट्रॅफिक वगैरे पण भेटलं आणि आज एकादशी असल्यामुळे ना आम्ही तिथे जवळचेच आहे ना इस्कॉन टेम्पल आहे. कशी मस्ती करते. तर त्या इस्कॉन मंदिरात देखील दर्शनाला थांबलो होतो. पाया पडले ना बाळा, तिथं कसं करत होते, हरे कृष्णा हरे कृष्णा. तर खूप मस्त मित्रांनो, तिथं आरती वगैरे चालू होती, खूप छान वाटलं. आणि आता आम्ही घरी पोहोचलेलो आहे. आता ही अशीच मस्ती करणार आहे आम्हाला 10, 11, 12 वाजेपर्यंत. हिची झोप झालेली आहे मित्रांनो, त्यामुळे ही आता 12 वाजेपर्यंत आहे ना आम्हाला असाच त्रास देणार आहे. चला तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला काय करायचं बाळा, अरे लागल सबस्क्राईब करा. बाय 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 कर सगळ्यांना. आता मी कॅमेरा बंद करून हिला मार देणार आहे, खूप मार देणार आहे हिला. आता देऊ, आता खरोखरच देणार आहे.